5 जुलै 2025 मराठी विजय रॅली मेळावा पार पडला. उद्धव ठाकरेंची जी काही देहबोली होती त्या देहबोलीवरून आणि त्यांच्या भाषणांवरून एक गोष्ट लक्षात आली की याच्यामध्ये फक्त मराठी अस्मिता असू शकत नाही, याच्यामध्ये फक्त मराठी भाषेचं प्रेम, ह्याच्या मागं काहीतरी वेगळं पण काहीतरी गोष्ट जाणवल्या. एकनाथ शिंदेंवरची टीका, मोदींवरची टीका, कुठेतरी निवडणुकांचा टच हा उद्धव साहेबांच्या भाषणांतून 100% जाणवला. राजसाहेबांनी आजपर्यंत स्वतंत्रपणे राजकारण केलेलं आहे. 2005ला ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली तेव्हापासून एक मराठीचं राजकारण आणि मराठी अस्मितेची बाजू मांडायचं काम राजसाहेबांनी केलं. ज्यावेळेस आज उद्धव साहेबांच्या पक्षातून एक गट बाजूला झाला आहे, त्यामुळे त्यांच्यापुढे एक आव्हान आहे की पक्षाला पुन्हा एकदा उभारी द्यायची आहे, कुठेतरी मतांचं ध्रुवीकरण पुन्हा एकदा करायचं आहे, मतं पुन्हा या ठिकाणी एक लॉट मतांचा पुन्हा एकदा आपल्याकडे वळवायचा आहे. यासाठी एक गोष्ट आहे की त्यांना आज आठवले राज ठाकरे, ज्या राज ठाकरेंचं गेल्या 2 दशकात त्यांचं कधी पटलं नाही, त्यांना आज जवळ करण्याची त्यांना गरज भासली त्यांच्या देहबोलीवरून आणि कुठेतरी जाणवलं की आता आपल्याला राज ठाकरेंची गरज आहे. हे उद्धव ठाकरेंकडून जाणवलं की मराठी मतं मिळवायची असतील, त्यांनी ओळखलं की राज ठाकरेंची तरुणांमध्ये क्रेज किती अफाट आहे. जर राज ठाकरेंना आपल्यासोबत घेतलं तर कुठेतरी ह्या मतांवरती आपल्याला राज्य करता येऊ शकतं किंवा हे मतं कुठेतरी आपल्याकडं वळवण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो, हे उद्धव साहेबांनी ओळखलं. आणि तेव्हापासून जेवढ्या काही पत्रकार परिषदा झाल्या त्याच्यामध्ये उद्धव साहेबांनी 4 पावलं पुढे येऊन आम्ही राजसाहेबांसोबत आहे, मी माझ्या भावाने जुळून घेतलं, मराठी अस्मितेसाठी जुळून घेतलं, ह्या गोष्टी उद्धव साहेबांकडून आल्या. पण राजसाहेबांकडून काय आल्या? ज्यावेळेस मेळावा होता त्यावेळेस पण कुठलीही झेंडे वापरायचे नाही, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठी हाच अजेंडा हे ब्रीद आणि ही टॅगलाईन वापरून सगळी लोकं एकत्र केली आणि संपूर्ण भाषणामध्ये कुठेही राजकीय युतीचं, निवडणुकांच्या युतींचं आणि निवडणुकांसंदर्भात राजसाहेबांनी कुठेही वक्तव्य केलं नाही आणि ती सभा झाल्यानंतर परतही केलं नाही. त्यांचं फक्त एक होतं की सन्माननीय उद्धव साहेब आणि मी आज कुठेतरी मराठीवरती अन्याय होतोय. माझे वडील श्रीकांत ठाकरे, चुलते बाळासाहेब ठाकरे, आमच्या आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांनी मराठीसाठी एवढं काम केलं, महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी एवढं काम केलं, तर आज त्यांचे वंशज म्हणून, त्यांचं परिवारातील एक भाग म्हणून मराठीसाठी आज आम्ही एकत्र आलो आहेत. पण याच्या मागं उद्धव साहेबांनी कुठेतरी राजसाहेबांचा वापर करून घ्यायचा. जरी उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आले तरी राजसाहेबांच्या आजपर्यंत जी जी स्वतंत्र ओळख होती मनसेची, त्याच्यावरती कुठेतरी गदा येऊ शकते. उद्धव साहेबांनासुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीला जुळून घेत राजसाहेबांना एकत्र घेणं हे कितपत जमू शकतं ही सुद्धा कलेची बाजू आहे. आणि राजसाहेबांना किती फायदा होऊ शकतो, राजसाहेबांना होऊ शकतो का राजसाहेबांमुळं उद्धव साहेबांचं होऊ शकतो, हे गणित लावणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एवढ्यात तरुण एवढंच वाटतं की उद्धव साहेबांच्या डोक्यामध्ये खूप काही गणित आहेत, ह्याच्यामध्ये फक्त मराठी मुद्दा नाही. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही जी सक्ती होती 3 भाषांची, ह्याचा जो GR होता ह्याच्यावरती जे अभ्यासक्रमामध्ये जे संशोधन झालं ते उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झालं, त्याचा GRसुद्धा यांनी मान्य केला होता. फक्त तो GR आज ह्यांनी पुढं आणला आणि कुठेतरी भाषाप्रेमी त्याच्यावरती आवाज उठवला आणि जे काही वातावरण झालं त्याच्यामध्ये उद्धव साहेबांनी याच्यामध्ये काहीतरी गणित लावायचं काम केलं आहे. परंतु बहुतेक राज ठाकरेंना हा त्यांच्या दृष्टिकोनातून असलेला डाव हा बहुतेक त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी कोणालाही बोलायला सांगितलं नाही की तुम्ही याच्यावरती टीका करणं की म्हणजे बोलू नका आमच्या युतीविषयी, की आपण युती करणार आहोत किंवा काय, याच्यावरती चुप्पी साधायला राजसाहेबांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतं की राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंचा डाव लक्षात आला आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कदाचित युती करू शकत नाहीत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.